नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मलाईदार Basundi. Basundi बनवायला खूप सोपी आहे आणि साहित्यही खूप कमी लागतं, त्यामुळे ही रेसिपी नक्की बनवा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Basundi बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे 1.5 लिटर. तुम्हाला हवं असेल तुम्ही गाईचं पण दूध घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी साखर, चॉप केलेले काजू 1 वाटी, चॉप केलेले बदाम 1 वाटी, 1 चम्मच इलायची पावडर, 2 चम्मच पिस्ता अशा प्रकारे चॉप करून घेतलेले आहे. आता आपल्याला Basundi बनवण्यासाठी दूध आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर अशा प्रकारची मोठी कढाई ठेवलेली आहे. शक्यतो जाड बुडाची कढाई किंवा पातेल्याचा यूज करायचा आणि पसरट भांड्याचा यूज करायचा, म्हणजे आपलं दूध लवकर इव्हॅपोरेट होतं. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चम्मच पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दूध तळाला चिकटणार नाही. आता या स्टेजला आपल्याला दूध ऍड करून घ्यायचं आहे. इथे आज आपण ऑथेंटिक टाईपने Basundi बनवणार आहोत, कुठलाही शॉर्टकट यूज नाही करणार. खूप जण Basundi बनवताना खवा ऍड करतात किंवा ब्रेडचा चुरा ऍड करतात, पण आपण एकदम ऑथेंटिक टाईपने करणार आहोत. आता आपल्याला हे दूध सतत हलवत राहायचं आहे. त्यासाठी प्रथम आपल्याला याला उकळी येऊन द्यायची आहे छानपैकी. आता तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे दूध छान हलवून घ्यायचं आहे. हे बघा किती छान साय पण आली. आता आपल्याला हे दूध कंटिन्यू हलवायचं आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि मी इथे मोठी कढाई घेतल्यामुळे दूध वरती जाण्याची पण भीती कमी आहे. आपण कुठल्याही मोठ्या भांड्यामध्ये दूध रिड्यूस करायला घेतलं की त्यामध्ये असलेलं मॉइश्चर लवकर निघून जाते आणि दूध आटायला लवकर सुरुवात होते. आता आपल्याला हे दूध छान अर्ध होईपर्यंत आटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आता आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, हे बघा. आणि साईडला जी मलाई येते ती कंटिन्यू असं दुधामध्ये टाकत चालायची, म्हणजे आपल्या दुधाला छान टेस्ट पण येते आणि घट्टपणा पण येतो. आणि सतत हलवायचं. आता तुम्ही बघू शकता आता आपलं दूध छान घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आपण साखर ऍड करून घेऊया. इथे मी अर्धी वाटी साखर टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमीही करू शकता. आता आपल्याला साखर छान मिक्स करून घ्यायची आहे आणि छान मेल्ट होईपर्यंत अजून दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे इथं. आता या स्टेजला मी थोडंसं 1 पिंच फूड कलर यूज करणार आहे, येलो कलरचा, म्हणजे छान कलर येतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केशर पण यूज करू शकता तिथे. आता इथे इलायची पावडर पण ऍड करून घ्यायचा आहे आपल्याला.
आता आपल्याला हे दूध अजून 10 ते 15 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अजून जास्त घट्टपणा येईल. आता तुम्ही बघू शकता आता आपल्या दुधाला किती छान घट्टपणा आलेला आहे. तुम्ही दुधाचं टेक्स्चर आणि कलर पण बघू शकता, खूप छान टेक्स्चर आलेला आहे दुधाला. आता या स्टेजला आपल्याला ड्राय फ्रुट्स ऍड करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी प्रथम काजू ऍड करून घेणार आहे, त्यानंतर बदाम. आता या स्टेजला आपल्याला पिस्ता पण ऍड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे ड्राय फ्रूट छान मिक्स करून घ्यायचे आहे बासुंदीमध्ये. हे बघा, आपली Basundi आता रेडी झालेली आहे. तुम्ही ही Basundi थंडी किंवा गरम गरम पण सर्व करू शकतात. याआधी आम्ही सीताफळ बासुंदीची रेसिपी पण टाकलेली आहे. इथे मी सीताफळ बासुंदीची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही लिंक चेक करा आणि सीताफळ Basundi नक्की ट्राय करा. आता तुम्ही बघू शकता आपली Basundi तयार झालेली आहे. हे बघा किती क्रीमी आणि घट्ट टेक्स्चर आहे बासुंदीचं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही Basundi पुरी सोबत पण खाऊ शकतात.
मस्तपैकी क्रीमी Basundi तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.